amravati महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडांवर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवणारी घडामोड समोर आली आहे. उबाठा ठाकरे गटाला मोठा धक्का देत सलग पाच वेळा नगरसेवक राहिलेले माजी विरोधी पक्षनेते आणि जिल्हा प्रमुख प्रशांत वानखडे यांनी तब्बल नऊशे समर्थकांसह युवा स्वाभिमान पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे. हा प्रवेश युवा स्वाभिमान पार्टीचे अध्यक्ष आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत पार पडलाय. नेमकं काय घडलंय बघूया याबाबत सविस्तर. amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उबाठा ठाकरे गटाला मोठा राजकीय धक्का बसला आहे. महानगरपालिकेत सलग पाच वेळा नगरसेवक राहिलेले माजी विरोधी पक्षनेते आणि उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख प्रशांत वानखडे यांनी आपले सुमारे नऊशे समर्थकांसह युवा स्वाभिमान पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे. हा प्रवेश सोहळा युवा स्वाभिमान पार्टीचे अध्यक्ष आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत पार पडलाय. यावेळी आमदार रवी राणा यांनी प्रशांत वानखडे आणि त्यांच्या सर्व समर्थकांचे पुष्पगुच्छ देऊन आणि युवा स्वाभिमान पार्टीचा दुपट्टा घालून सन्मानपूर्वक स्वागत केलेत. या प्रवेशानंतर बोलताना प्रशांत वानखडे म्हणाले, आमदार रवी राणा यांचे अमरावतीसाठीचे विकास कार्य, त्यांची ठाम भूमिका आणि लोकाभिमुख विचारधारा यामुळे आपण युवा स्वाभिमान पार्टीत प्रवेश केला आहे. उबाठा पक्ष सध्या नेतृत्वहीन झाला असून कार्यकर्त्यांमध्ये दिशाहीनता निर्माण झाली आहे, असा थेट आरोपही त्यांनी केलाय.
आज मी पाच वेळा नगरसेवक म्हणून उबाठातर्फे निवडून आलेलो होतो, परंतु ज्या प्रभागात मी राहतो त्या प्रभागामध्ये माननीय आमदार, जे कर्तव्यदक्ष आमदार, लोकप्रिय आमदार आणि विकास कामांचा ध्यास असलेले, रुग्णसेवा करणारे, सामाजिक सेवा करणारे आणि गोरगरिबांना मदत करणारे आमदार म्हणून या maharashtraमध्ये अतिशय लोकप्रिय ते झाले. आणि त्याचप्रमाणे माननीय सौ नवनीतजी राणा ज्या माजी खासदार म्हणून जरी असल्या तरी खऱ्या अर्थानं अमरावतीच्या विकासासाठी खासदारकीचंच काम करताहेत. त्यांच्या नेतृत्वाचा माझ्यावर प्रचंड असा प्रभाव पडला आणि मी एका लोहचुंबक जसा आकर्षित करतो त्याप्रमाणे त्यांच्या विकास कामांच्यासाठी आणि सामाजिक कार्यासाठी त्यांच्याकडे आकृष्ट झालो आणि त्यांनी सुद्धा मला प्रतिसाद दिला की प्रशांत भाऊ, तुम्ही आमच्यासोबत काम करता, काम करा, तुम्ही पण तेच काम करता जे आम्ही करतो, सामाजिक, रुग्णसेवा, साम सांस्कृतिक हे जे कामं आहेत ते तुम्ही करता आहात आणि त्याच्यासाठी तुम्ही पण आमच्या हातात हात घालून काम करा, म्हणजे अजून आपण लोकांचा चांगला विकास करू शकू, रुग्णसेवा करू शकू. आणि त्यामुळे मी रवी भाऊंच्या नेतृत्वावर प्रचंड असा विश्वास टाकला. मला अनेक ठिकाणाहून फोन आले. शिवसेना अ, शिंदे गटाचे सुद्धा फोन आले, माजी खासदार अडसूळ साहेबांचे, पण मी प्रत्यक्ष सांगून दिलं त्यांना की मी रवी भाऊंकडे जाणार आहे, त्यांच्या नेतृत्वावर माझा पूर्ण विश्वास आहे. माननीय खासदार, माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या नेतृत्वावर माझा विश्वास आहे. आणि त्यांनी, रवी भाऊंनी मला शब्द दिला की ओबीसी पुरुष प्रवर्गातून तुम्हाला महायुतीतर्फे उमेदवारी देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल आणि त्याच्यामध्ये आपण खात्रीलायकरित्या यशस्वी होऊ, कारण की तुमचा तो क्लेम आहे. आणि म्हणून रवी भाऊंवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे मी या पक्षामध्ये प्रवेश केला. स्वाभिमानच्या सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा मी काम पाहतो आहे, माझ्या प्रभागामध्ये त्यांचं सुद्धा काम अतिशय चांगलं आहे. आणि म्हणून मी या सर्व गोष्टींमुळे रवी भाऊंकडे आणि माननीय नवनीतजी राणांकडे त्यांच्या विकास कामांमुळे अतिशय आकर्षित झालो आणि युवा स्वाभिमान पक्षामध्ये प्रवेश घेतला.
ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आपला प्रवेश आहे. उबाठाने आपली उमेदवारी नाकारली.
उबाठातर्फे माझ्या फोनमध्ये आता दहा पंधरा कॉल आहे आणि मी त्यांचे कॉल घेतले नाही, कारण की मी या सर्व गडबडीमध्ये होतो. उमेदवारी नाकाराचा प्रश्नच नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे सध्या उमेदवारांची फार कमतरता आहे आणि त्याच्यामुळे नाकारायचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून त्या पक्षामध्ये काम करत असताना आता नेतृत्वहीन पक्ष झाल्यामुळे आणि इथे ने-, सक्षम नेतृत्व असल्यामुळे मी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे.
या दरम्यान आमदार रवी राणा यांनी सांगितले की प्रशांत वानखडे यांचा प्रदीर्घ अनुभव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची ताकद युवा स्वाभिमान पार्टीला आगामी महानगरपालिका निवडणुकीत निश्चितच बळ देईल. या प्रवेशामुळे अमरावतीच्या राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
उद्धव ठाकरे सेनेमधून ज्याला उबाठा म्हणतात, अशा उबाठामधनं खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक, जे बाळासाहेबांच्या विचाराला मानणारे, बाळासाहेबांच्या खऱ्या अर्थानं विचारावर चालणारे आमचे सिनियर पाच वेळा नगरसेवक म्हणून लोकप्रिय निवडून आलेले प्रशांतभाऊ वानखडे यांनी उबाठाला रामराम ठोकलेला आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरेंना रामराम ठोकलेला आहे. ज्यांच्यापाशी शिवसेनेचे विचार राहिले नाही, ज्यांच्यापाशी बाळासाहेबांचे विचार राहिले नाही, खऱ्या अर्थानं या ठिकाणी युवासेना पार्टीमध्ये आज त्यांचा प्रवेश केलेला आहे. अनेक काही नगरसेवकांनी उबाठांच्या eknathshinde शिवसेनेमध्ये काल प्रवेश केला. अनेक उबाठाच्या शिवसेनेच्या नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पण आज या उबाठाचे सिनियर नगरसेवक, लोकप्रिय नगरसेवक प्रशांतभाऊ वानखडे ज्यांना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार त्यांच्या हृदयामध्ये आहे आणि त्यांना वाटत होतं, खतखत होती की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडून जो काँग्रेसचा हात पकडला तेव्हापासूनच ते बेचैन झाले होते आणि वारंवार ते माझ्या संपर्कामध्ये होते. आज त्यांनी योग्य वेळी युवासेना पार्टीमध्ये प्रवेश केला. ओबीसी पुरुषामध्ये त्यांना कशा प्रकारे लढवायचं ती पूर्ण आमच्या महायुतीमध्ये रणनीती आम्ही करणार आहे आणि त्या रणनीतीनुसार आज उबाठामधले सिनियर नगरसेवक युवासेना पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. प्रशांत भाऊचं मी मनापासून स्वागत करतो आणि बाळासाहेबांच्या विचाराचे सगळेच जे कार्यकर्ते आहे ते काही भाजपमध्ये आहे, काही एकनाथजी शिंदेसोबत आहे आणि काही युवासेना पार्टीसोबत आहे. त्यामुळे या परिवारामध्ये मी त्यांचं स्वागत करतो.
amravati महानगरपालिका निवडणुकीआधी घडलेली ही मोठी राजकीय उलथापालथ उबाठा गटासाठी धोक्याची घंटा ठरते आहे आणि युवा स्वाभिमान पार्टीला किती बळ मिळते हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे.